त्याचे ना असे ना नाटकं लाड करूनच ते नाटकं करते, खरं सांगतो तुला मी. Babdya बघ,
झोपलो म्हणा मी मामाच्या पुढे माझ्या.
आईच्या पुढ्यात झोपलाय का? हा हा बरं, मग तिने अंगाई गायली का? अरे कसला खोटं बोलतो, इथंच बसलोय की.
ठीक आहे, गाते की म्हणा माझी मम्मा. गुंडल मंडल बाण शन्नय काय शन्नय शंगा बडे म्हणा शंगा शंगा.
हे गाणं आहे का? हा, अरे गप उठ चल कोटरड्या.
नाही म्हणा.
आईचा लाड काय ना तू बाबड्या? अरे आईचा लाड काय ना? हा काय हा, आणि माझा हाय, माझा बी हाय म्हणते, थोडा आवाज कमी काढलास.
थोडा आहे, थोडा आहे. <coughs> मग थोडा आहे ना.
हम्म.
मला माझ्या मामाला बरं वाटत नाहीये.
आणि ब्राव ब्राउनीचा लाड काय का? हा ब्राउनीचा आहे ना? बर, काय
मामाच्या जास्त आहे हो.
मग झोपाव आता गपचूप. आणि काय सेफ्टी काय हलवीत असतो इकडं? अरे बाबड्या, सेफ्टी हलवायचीच असती का? अरे काय नाटक करतो न काय करत न काय करतय.
शाईन करतात बाबड्याचे केस. बाबड्याचे केस शाईन करतात.
थांब जरा, थांब थांब, हात काढतो एक मिनिट.
शाईन करतात, शाईन केस.
Babdya तू जा तिकडे पलीकडे झोप जा. ऐ जा की जा, उठ उठ.
न नको म्हणा, नको. मी मी माझ्या मामाच्या पुढे आहेत ग.
आईच्या पुढ्यातच झोपायचे का Babdya? अरे झोपायचंय? हा काय आरहान काय नाही, काय करायचं याचं नाटकं करतो नुसते. ते ब्राउनी बघ माझी लाडकी आहे, तुझी नाही लाडकी हाय. ठीक आहे बाबा, काय तू आईचा लाडका आहे, आता काय करणार Babdya, आहे ना?
म्हणून मी रुचलं तरी माझ्या मामा प्रेम करतो.
आणि मगाशी तुला टाकून गेली होती ती खाली.
तो हात पाहिजे.
ते बघ हात, बघ हात पाहिजेच त्याला, कसं आहे
<laughs>
आईचा लाडका. ते काय का बघ तिकडे घे ना हात, ते बरोबर ओढून घेते.
ए ऐका बघ.
झोप झोप.
बाब्या.
झोप.
सोड ना हात काढ. बाबड्या, तुझी आई सोडून गेलती मगाशी तुला. ए राजा, सोडून गेलती. अरे सोडून गेलती तुला ती, खाली खाली गेलती, फिरायला गेलती खाली मैत्रिणीसोबत. बाबड्या, ए हिरो, नाराज नाही झाला?
नाही.
नाराज नाही होत आईवर? का बरं? लाड काय म्हणून? हा बघ उठलाच.
उठलेच आता. झोप येतो.
ए कसं झोपू रे मी बॅ? कसं झोपू हिरो? काय आडवा पसरलाय, मला एवढी जागा ठेवली. पोरगी इथं झोपली. बाबड्या झोप बाबा, काय आता तू राजा माणूस आहेस. सरळ झोप ना मला. हम्म.